मंत्रालयात प्रवेश करण्यासाठी केवळ ऑनलाईन नोंदणी, पंधरा ऑगस्टपासून नवी नियमावली, आदेश जारी. राजधानी मुंबई हे महाराष्ट्राचं मुख्यालय म्हणता येईल. विधिमंडळ, सचिवालय आणि मंत्रालय या महत्त्वाच्या आणि प्रशासकीय प्रमुख संस्था मुंबईत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मंत्रालयात नागरिक, राजकीय नेतेमंडळी, आमदार, खासदार, पदाधिकारी, विविध संघटनांचे प्रमुख भेटी देत असतात. स्थानिक आणि जिल्हा पातळीवर आपली कामे रखडल्यानंतर संबंधित व्यक्ती वा संस्था मंत्रालयाचं दार ठोठावत असते. मात्र आता मंत्रालयाचं दार सहजपणे ठोठावता येणार नाही. मंत्रालयीन प्रवेशासाठी सरकारने ऑनलाईन प्रवेश प्रणाली सुरू केलेली असून डी जी प्रवेश पास असल्याशिवाय तुम्हाला मंत्रालयात एंट्री मिळणार नाही. मंत्रालयात येणाऱ्या सर्व अभ्यागतांना आता केवळ डिजिटल प्रवेशपत्राद्वारे प्रवेश देण्यात येईल. डी जी प्रवेश या ऑनलाईन ॲप प्र आधारित प्रणालीद्वारे मंत्रालय प्रवेश पास घेऊन मंत्रालयात प्रवेश मिळवता येणार आहे. येत्या पंधरा ऑगस्टपासून ही नवी कार्यप्रणाली लागू केली जाते आहे. अभ्यागतांकडे मंत्रालयात प्रवेश मिळवण्यासाठी आधार कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड आदी शासन मान्य ओळखपत्र सादर करणे आवश्यक आहे. अशिक्षित तसेच स्मार्टफोन नसणाऱ्या अभ्यागतांसाठी गार्डन गेट येथे ऑनलाईन ॲप आधारित प्रणालीद्वारे मंत्रालय प्रवेश नोंदणीकरिता तसेच मदतीकरिता एक खिडकी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे आता मंत्रालयात यायचं असेल तर नागरिकांना डिजिटल व्हावं लागणार आहे. अकरा ऑगस्ट रोजी महाराष्ट्राच्या गृह विभागाने या संदर्भात आदेश जारी केला आहे. यानुसार यापूर्वी कार्यान्वित करण्यात आलेली मॅन्युअली प्रवेश पास देण्याची पद्धत बंद करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.